सध्या देशात लोकसभा निवडणुकीचं वातावरण तापत चाललंय. सरकार आणि विरोधी पक्षांकडून प्रचारांचा धडाका सुरू आहे. अगदी रॅलीमध्ये बोलताना एकमेकांवर आगपाखड केली जाते. या सगळ्या पार्श्वभूमीवर पीएमओ म्हणजेच पंतप्रधान कार्यालयाची मात्र वेगळीच धामधूम सुरू आहे. अजून पहिल्या टप्प्याचं मतदानही पार पडलं नाही आणि मोदी सरकारनं पुढच्या सरकार स्थापनेच्या हालचाली सुरू केल्याची माहिती मिळते. नवीन सरकारसाठी पहिल्या शंभर दिवसात नव्या योजना तयार करण्याचे आदेश पीएमओ कडून सर्व मंत्रालयांना देण्यात आल्याचं सूत्रांनी सांगितलंय. मोदी सरकारचे वरातीआधीच घोडे, पुढच्या सरकार स्थापनेसाठी हालचाली सुरू. पहिल्या शंभर दिवसात आणणार नव्या योजना, पीएमओ कडून मंत्रालयांना आदेश जारी. तेवीस मे रोजी भाजपचाच विजय होऊन देशात पुन्हा एकदा एनडीएचं सरकार येणार असं गृहीत धरून पंतप्रधान कार्यालयाची तयारी सुरू झाली आहे. सरकार स्थापनेनंतर पहिल्या शंभर दिवसात नवीन योजनांचा शुभारंभ करण्याचा मोदींचा विचार आहे. त्यासाठी पंतप्रधान कार्यालयाकडून सर्व मंत्रालयांना कामाला लागण्याचे आदेश देण्यात आले. गेल्या वेळी दोन हजार चौदा मध्ये सरकार स्थापनेनंतर विभाग बनवण्यात आणि योजनांची तयारी करण्यात बरेच महिने वाया गेले होते. त्यामुळे यावेळी अजिबात वेळ न दबडता नवीन योजना लोकांसमोर आणण्यात येणार आहे.
ठराविक टार्गेट डोळ्यासमोर ठेवून त्या ठराविक टार्गेटमध्ये वेळेत योजना पूर्ण करणं या विषयात त्यांनी नवे नवे कीर्तिमान स्थापित केलेले आहेत. त्यामुळे मोदीजी अशाच प्रकारचे कार्यक्रम महत्वाकांक्षा डोळ्यासमोर ठेवून काम करत असतात आणि ब्युरोक्रेसीलाही त्याप्रमाणे फॉलो करावं लागतं.
तुमच्याकडे असणारे ॲसेट तुम्ही लिक्विडेट करून कॅश तुमच्याकडे ठेवली, पण ती त्यांनी दाखवली नाही. आणि मग दुसरं कारण असू शकतं की तुमची संपत्ती विकून तुमचे डेप्ट काय असतील तर तुम्ही पे केले. तर व्यवसायामध्ये या गोष्टी होतात, पण एकाच पाच वर्षामध्ये शंभर कोटी नाईन्टी एट पर्सेंट जाणं हे थोडं न पटणारं वाटतंय. पण आता शेवटी त्यांनी जे दिलेलं आहे निवडणूक आयोगाकडे त्याच्याकडे लक्ष देणं आवश्यक आहे की त्याच्यात ती माहिती खरी आहे की नाही, की फक्त लोकांची सहानुभूती मिळवण्यासाठी अशा प्रकारची माहिती दिली जाते.
मोदी आणि त्या भाजप आणि एन डी ए यांना आपल्याला आपणच निवडणूक जिंकणार याचा आत्मविश्वास आहे आणि असा आत्मविश्वास असणं हे कुठल्याही राज्यकर्त्याला शोभेसच आहे. कारण जेव्हा एखादा राज्यकर्ता असं गादीवर बसतो, म्हणजे सीट ऑफ पॉवरवर बसतो, तेव्हा त्यांना तो आत्मविश्वास असलाच पाहिजे की जर का मी मतदारांना समोर जातोय तर मग मी केलेलं काम आहे ते लोकांना पसंत पडणार आहे आणि ते मला पुन्हा निवडून देणार आहेत. त्यामुळे असं जर असेल तर त्यांनी हे केलं तर ते अयोग्य असं अजिबात नाही आहे.
पंतप्रधान मोदींनी दोन हजार चौदा मध्ये सत्ता सूत्र हाती घेताच विविध योजनांचा धडाका लावला. नवनिर्माणाची आस त्यात दिसत होती. अनेक योजना या सरकारची ओळख बनू पाहत होत्या, मात्र काही योजना अंमलबजावणीच्या पातळीवर निष्प्रभ ठरल्या. मेक इन इंडिया, दहा कोटी नवी रोजगार निर्माण करण्याचे उद्दिष्ट, या योजनांची अंमलबजावणी समाधानकारक नसल्याचं संसदेच्या समितीकडून नमूद.
जनधन योजना मोदी सरकारची सर्वात महत्वाकांक्षी योजना. एकतीस पूर्णांक बावन्न कोटी खाती उघडण्यात आली. निष्क्रिय खात्यांची संख्या मोठी. मृदा आरोग्य कार्ड योजना चौदा कोटी मृदा आरोग्य कार्डांचं वितरण. तंत्रज्ञानाचा अभाव, समन्वयाचा अभाव, अपुऱ्या सुविधांमुळे योजना फसली. आवास योजना दोन हजार बावीस पर्यंत एकही बेघर कुटुंब उरणार नाही असा दावा. योजनेची अंमलबजावणी संथ गतीनं. स्मार्ट सिटी योजना आधुनिक डिजिटल शहर निर्मिती. गेल्या चार वर्षात केंद्राकडून केवळ सात टक्के निधी जारी. यंदा पहिल्याच महिन्यात ग्रामीण आणि शहरी क्षेत्रात रोजगारासाठी सुनिश्चित योजनांना प्राधान्य दिलं जाणार आहे.
सरकारमध्ये आहेत आणि सरकारमध्ये यायचंय पुन्हा, तर ठीक आहे. आता ते असं आहे की जे सरकारमध्ये आहेत, जे सत्तेत आहेत, त्यांना सत्ता कायमची पाहिजे असते, तळागाळात पाहिजे असते. काँग्रेसने म्हणणं की तुम्ही आमच्यामध्ये येऊन बसा, तर काँग्रेसचं सत्तर वर्ष होती. या गोष्टी दोन पक्षातल्या आहेत, पण लोकांना याच्याशी काही देणं घेणं नाही आहे. लोकांना तुम्ही सरकारमध्ये असेल तर त्या लोकांना काय त्याचा फायदा आहे हे लोक बघणार आणि त्याप्रमाणे मतदान करणार.
दोन हजार एकोणीस मध्ये कोणाची सत्ता येईल हे तेवीस मे रोजीच समजणार आहे. मात्र त्याआधीच मोदी सरकारनं सुरू केलेली ही लगबग म्हणजे स्वतःवरील दृढ विश्वास आहे की फाजील आत्मविश्वास, हे सुद्धा तेवीस मे नंतरच कळणार आहे. Vinod Rathod, T V nine Marathi, Delhi.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.